नगर जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीनं सरकारनं माथाडी सुधारणा विधेयक मागे घेण्यात यावं या आणि इतर मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय इथं बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले, कॉम्रेड बाबा आरगडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, सुधीर टोकेकर, उपाध्यक्ष गोविंद सांगळे, मधुकर केकाण, शेख रजाक, शेख लाल, सचिव मधुकर केकाण, बाळासाहेब वडागळे, रवींद्र भोसले, बबन अजबे, संजय महापुरे, सतीश शेळके, नवनाथ महानूर, राजू चोरमले, आदिनाथ चेके, अशोक टिमकरे, नारायण गीते, सुनील गर्जे, लक्ष्मण जायभाय, बाबा गीते, नवनाथ बडे, पांडुरंग गर्जे, राहुल घोडेस्वार, सुनील गीते, विष्णू ढाकणे, मच्छिंद्र दहीफळे, भाऊसाहेब बाबळे, अनुराध कदम, महादेव गर्जे, शेख उबेद, रत्नाबाई आजबे, कमल डहाणे, लताबाई बरेलिया, मंदाबाई सूर्यवंशी आदींसह कष्टकरी हमाल मापाडी यामध्ये सहभागी झाले होते.
आज पूर्ण संपूर्ण MAHARASHTRA राज्यामध्ये कष्टकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली ज्या हमाल मापाडे ज्या मागण्या आमच्या आहेत आणि प्रामुख्याने जे चौतीस नंबरचं विधेयक आहे की जेणेकरून कामगार कायदा सुधारण्याच्या नावाखाली या विधेयकात म्हणजे जे कामगाराच्या बाजूने कायदे आहेत ते खेळखेळ करण्याचा प्रयत्न या सरकारने चालू केलेला आहे. आज सव्वीस तारखेला आज MAHARASHTRA राज्याचं अधिवेशन चालू आहे आणि त्याच्यात ते बिल मागच्या वेळेस त्यांनी नागपूरच्या अधिवेशनात आणलं होतं, तेव्हा तेव्हा स्थगिती दिली होती. पण आम्हाला अशी भीती आहे की हे सरकार कधी पण हे विधेयक पास करू शकतं. त्याच्यासाठी आदरणीय बाबांच्या नेतृत्वाखाली MAHARASHTRAभर तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदनं देण्यात आली, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चक्री उपोषण आमचे MAHARASHTRA राज्यभर चालू आहेत.
अशी अघटित घटना घडलेली आहे की कामगार कायदे, शेतकरी कायदे हे बदलून टाकायचे अशा विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी आपल्या हळू गत पावलं टाकीत त्या गतीनं का चालायला सुरुवात केली. त्याच्यातच हा एक भाग माथाडी कायद्याची दुरुस्ती. ही दुरुस्ती नाही, ही नादुरुस्ती आहे. आमच्या कामगारांना हक्कापासून वंचित कसं करता येईल याच्यासाठी उचललेलं पाऊल आहे. एकदा हे आंदोलन आम्ही मागे घ्यायला भाग पाडलं हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला, ते परत पुन्हा त्यांनी आता उफाळून आले. आताच्या अधिवेशनात त्यांनी ते मांडायचे आणि पूर्ण करून घ्यायचे. खरं वास्तविक पाहता जर हा काय या दुरुस्तीचा कायदा जर मान्य झाला तर एका वाक्यात तुम्हाला सांगतो, माथाडी कायदा पूर्णपणे MAHARASHTRAतला नाहीसा होईल. कारण त्याचा जो हक्क आहे त्या हक्काला बगल देणाऱ्या गोष्टी त्या कायद्यामध्ये अधोरेखित केलेल्या आहेत. आणि आता हा कायदा मागे घेण्यासाठी मुंबईमध्ये डॉक्टर बाबा आढाव वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी बसले आहेत.
तात्यांनी सांगितलं की या वयामध्ये MAHARASHTRA मध्ये एवढ्या मोठ्या कार्यकर्त्याला हक्कासाठी उपोषणाला बसण्याची पाळी येते, श्रमिकासाठी मागायची पाळी येते, हे दुर्दैव आहे. खरं म्हणजे वाटत होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुजलम सुफलम असं होईल आणि आम्ही आनंदी राहू.
N T V news Marathi, Ahmednagar.